हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज एक भन्नाट भन्नाट अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर नेहमीच आपण काय करतो, दोडक्याची भाजी बनवतो. तर आज असा थोडासा वेगळा प्रकार मी घेऊन आलेली आहे. तर आपण आज dodakyacha thecha बनवणार आहे. त्यासाठी मी सुरुवातीला दोडक्याची जे काही शिरा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत सर्व.
तर त्या छान काढून घेतल्या आणि त्यानंतर एका खिसणीच्या साहाय्याने दोडक्यांना किसून घेतलं. आणि बघा असा आपला छान किस पडलेला आहे. आता ह्याला मी पाण्यात टाकणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी काहीही लागत नाही. एक मी 5 ते 6 लसूण पाकळी आणि जसं तुम्हाला तिखट हवं आहे त्या पद्धतीने तर मी थोड्या मिरच्या घेतलेत 7 ते 8 आणि आपला जो खीस होता दोडक्याचा त्याला मी पाण्यात ठेवलं धुवून घेण्यासाठी स्वच्छ असं. आणि एका कढईमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे आपल्याला. जिऱ्या मोहरीची फोडणी दिल्यानंतर आपण जो ठेचा बनवलेला होता मिरची आणि लसूणचं त्याला ते टाकलं आणि कढीपत्ता घातला. हे बघा, तुम्हाला मिरचीचं प्रमाण हे तुमच्या चॉईसनुसार करा. थोडा तिखट जर हवा असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण हे वाढवू शकतात, म्हणजे आपला जसं आपण नॉर्मली ठेचा करतो त्या पद्धतीची चव लागते. आणि मग त्यामध्ये बेसिक जे मसाले असतात, हळद, मसाला हे सर्व घालून घेतलं आणि आपण जो दोडका खिसून घेतलेला आहे तो खीस यामध्ये घातला आणि आपल्याला हे छान वाफेमध्येच होऊ द्यायचं आहे. आणि याला असं खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, तर अगदी आपल्याला फक्त याला पाण्याचा असा शिपका द्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हे सुरुवातीलाच घाला, जेणेकरून त्यात छान मुरतं. आणि हा ठेचा खरंच खूप छान लागतो टिफिनला देण्यासाठी म्हणा किंवा आपल्याला दोडक्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या पद्धतीचं ऑप्शन तुम्ही वापरू शकतात आणि dodakyacha thecha तुम्ही नक्की बनवून बघा. तर वरतून बघा असा फक्त पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि वरतून झाकण ठेवायचं आहे. आपल्याला अगदी मध्ये एक वेळेस बघायचं, त्यानंतर म्हणजे परतून घ्यायचा म्हणजे आणि परत झाकण ठेवून वाफ होऊ द्यायची. आणि मग त्यामध्ये मी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून परत मी झाकण ठेवलं आणि एक वाफ होऊ दिली. याला खूप जास्त वेळ लागत नाही, एक 5 ते 10 मिनटामध्ये हे होऊन जातं, कारण आपण दोडका खिसून घेतो त्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आपल्या बघा dodakyacha thecha हा तयार झालेला आहे. तर आपण आता सर्व करतोय. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्या असल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.